सोशल मीडियावर दररोज मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत असतात. रील्सच्या माध्यमातून प्रसिद्ध होण्याचा हा नवा फंडा आहे असा अनेकांचा समज आहे. या सोशल मीडियावर क्षणिक प्रसिद्धीसाठी कोण काय करेल याचा काही नेम नाही. अशाच एका व्हिडिओनं सर्वसामान्यांचं लक्ष वेधलं आहे. हल्ली सोशल मीडियावर तरुण तरुणींचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी ही तरुण मंडळी काहीही करू शकतात. असाच एक अंगावर काटा आणणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ नेटकऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकवणारा आहे. दिल्लीतील सिग्नेचर ब्रिजवर एका तरुणाचा स्टंटबाजी करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. चालत्या ऑटो रिक्षातून हा तरुण स्टंटबाजी करत आहे. असे जीवावर बेतणारे साहस करून अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. तरीसुद्धा ही तरुणाई यातून काही बोध घेत नाही. व्हायरल व्हिडिओमध्ये चालत्या ऑटोरिक्षातून भर रस्त्यावर आजूबाजूला धावणाऱ्या वाहनांना हा तरुण स्पर्श करताना दिसत आहे. त्याच्या या अल्लडबाजीची किंमत ऑटोरिक्षाच्या मागून येणाऱ्या सायकल स्वाराला मोजावी लागली. ऑटोरिक्षामध्ये स्टंट करणारा हा तरुण त्या सायकल स्वाराला धडकतो, त्यामुळे तो सायकल स्वार भर रस्त्यावर सायकलवरून खाली पडतो. या अपघातात त्या सायकल स्वाराला गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान सोशल मीडियावर एका युजरने हा व्हिडिओ Instagramवर शेअर केला आहे. शिवाय या व्हायरल व्हिडिओवर नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.